नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 14 ऑगस्ट 2025, सकाळचे वाजले आहे 9 आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत तेथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, 9 वाजलेले आणि लिलाव चालू झालेला आहे. आजची जर आवक बघितली तर आज पण जास्त काही आवक वाढलेली नाही. 20-25 नगांची आवक वाढलेली ट्रॅक्टरांची ग्राउंडवरती. जवळपास 3.5 लाईन ट्रॅक्टरच्या ग्राउंडवरती लागलेले आहे. 2 नंबरचं शेड ट्रॅक्टरने फुल झाले आहे व 1 नंबरच्या शेडमध्ये आहे तेवढीच आवक आहे. 1.5 लाईन पिकअपची लागलेली. कालचे बाजारभाव बघितले मित्रांनो आपण. काल बाजारभावामध्ये सुधार जाणवलेला आहे आपल्याला. जवळपास 1600 1700 पर्यंत चालू होतं, हायेस्ट 1750 आणि सरासरीचा विचार केला तर 1450पासनं 1550पर्यंत हाय सरासरी चालू होती. बघूया आजचे कसे असतात बाजारभाव. चॅनलवर जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ कांद्याचे व टोमॅटोचे डेली अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. मित्रांनो, जाणून घेऊ आजचे कांद्याचे लाईव्ह बाजारभाव. चला मित्रांनो, आजचे बाजारभाव जाणून घेऊ. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो. पिकअपची पहिली लाईन आहे. काय भाव गेले काका हे?
Regular number.
1600, 1625. बरं, कुठला कांदा आपला? करंजगाव. 1625 रुपये. खडकजांब, 1625 रुपये. बियाणं कोणतं आहे? घरचं. ओके, 1625. किती गेले काका हे? 1714. बरं, 1714 rupees. कुठला माल?
उंबरपाटा.
उंबरपाटा. बरं, 1714.
तालुका.
साक्री तालुका. बियाणं कोणतं हो याचं?
हो, बियाणं आमचे रोप मागायला होता मला.
बर, 1714 गेलेले. किती गेली खात?
550.
550, 551. आणि गोल्टी 900 का? बर. भाऊ, किती गेले? 1600. मीडियम साईज कांदा आहे, 1600 रुपये गेलेले. कुठला माल हो आपला? कुंदेवाडी. 1600 गेलेले. पावती आहे. बियाणं माहिती का? बर, 1600. काय भाव गेले बाबा हे? 1631. बरं, बियाणं माहिती का? कुठला आहे माल? कुठला?
बियाणं घरगुती आहे.
1631. हो.
अच्छा.
बर.
रोज पाहतो ना तो.
हा ना, बर. 1631 ना?
हो.
बर. चाळीत साठवलेला आहे का माल? कसा निघतोय चाळीत ना? चांगला आहे का? नुकसान आहे भरपूर. 1631 गेलेला आहे. बघू पुढं. काय भाव गेली गोल्टी?
1400 रुपये.
1400. कुठली गोल्टी?
केलदरी.
खेलदरी. ओके. सुपर क्वालिटी कांदा आहे. किती गेला रे दादा? 1625. कुठला कांदा आपला? जोपूळ का? बर, 1625. बियाणं माहिती आहे दादा? पंचगंगा का? बर, 1625 रुपये. खाद आहे. काय भाव गेली खाद? 3 रुपये 60 पैसे. बर, 360. ओके. दादा, काय भाव गेली? 1635. बर, कुठला माल हो?
मानोरी 1635 रुपये. काय भाव गेले बाबा हे? 1685. कुठला कांदा हो? मोडी. बियाणं कोणतं आहे याचं? बियाणं येलोरा का? बरं, येलोरा बियाण्याच कांदा आहे. 1685 रुपये रेट भेटलेला आहे. किती माल शिल्लक आहे वगैरे? एक पिकअप राहिली. बरं, 1685 रुपये. बघू पुढं. किती गेले भाऊ हे? 1551. बरं, ₹1551, 1551. किती गेले बाबा हे? 1661 रुपये, ₹1661. कुठला कांदा? कोळगाव. बरं, बियाणं कोणतं याचं? गजानन. पावडर लावलेली का याला? कोणती? अश्वमेध. बरं, 1661 गेले. पावडरमुळे कमी गेले थोडे ना? नाही नाही, <laughs> पण मग पावडर पावडर थोडी जास्त झाली का थोडा रेट कमी भेटतो. 1661 रुपये. किती गेले हो काका हे? काय भाव गेले? 1600. कुठला माल आपला? नाशिक. बरं, 1600. बियाणं कोणतं आहे याचं? घरगुती. बरं, 1600 रुपये. सुपर क्वालिटी हा बघू शकता. साईज, कलर चांगला आहे. 55, 60, 65 mm ची साईज आहे. कलर पण सुपर क्वालिटी एकदम. किती गेले भाऊ हे? 1742. कुठला कांदा? सावरगाव. बियाणं आंबार. आंबार बियाण्यास कांदा आहे. 1742 रुपये रेट भेटलेला आहे. सुपर क्वालिटी एकदम. मीडियम साईज आहे. किती गेले? 1512, 52. बर, 1552 रुपये. कुठला माल आहे? वन. बर, 1552. मीडियम साईज आहे. किती गेले हो खादी? 600 रुपये गेलेली खाद. भाऊ, किती गेले या कांदे?
841.
841 लागलेला आहे. कुठला कांदा आहे हा? करंजाळी. चाळीस साठवलेला आहे का? खराब झाले का भरपूर? बरं, एकच 50 टक्क्याच्या वरती खराब आहे. बापरे, जास्तच नुकसान आहे. 841 गेले ना? बरं. काय पावडर वगैरे नव्हती वापरली का? बरं, 841. किती गेले का काही?
1641.
1641, ₹1641. कुठला कांदा हो? वावी. बियाणं कोणतं आहे माहिती आहे? घरगुती. 1641. 55, 50-55 mm साईज आहे. 1641 रुपये रेट भेटलेला आहे. बघू पुढं. किती गेले काका हे?
1560 रुपये, 1560 रुपीज. 50-55 mm साईज. कुठला कांदा?
गणूर, गणूर.
गणूर.
हो, चांदवड.
चांदवड. 1560 ना? बियाणं कोणतं याचं?
हे गजानन.
गजानन. बरं, गजानन बियाणंच कांदा 1560 रुपये रेट भेटलेला आहे. साईज मीडियम आहे. किती माल बाकी आहे अजून?
अजून पाच एक ट्रॅक्टर.
पाच एक ट्रॅक्टर. बरं, 40 साठवलेला आहे. काय खराब होण्याचं प्रमाण आहे का? थोडं आहे. बरं, 1560. भाऊ, किती गेले हे? शेतकरी नाही का? बरं, जाऊ द्या. किती गेले हो? 1600. 1600. मीडियम साईज आहे. 1600 रुपये, 1600 रुपीज. 45, 50, 55 mm पर्यंतची. कुठला कांदा आपला? चितेगाव. बियाणं कोणतं यायचं माहिती आहे? प्रसाद का? बरं, 1600. किती माल बाकी आहे अजून? भरपूर आहे, पाच सहा गाड्या. बरं, 1600 रुपये. मीडियम आहे आपण. किती गेले हो? 1314. बरं, 1314 रुपीज, 1314 रुपये. किती गेले भाऊ आपले? किती गेले?
1548.
1548. ओके. किती गेले काका हे? 1500 रुपये. कुठला कांदा आपला? नाशिक. बरं, 1500 रुपये. किती गेले? 1530. कुठला माल हो? पचकेश्वर. 1530. बियाणं माहिती का हो? प्रसाद. 1530 रुपये. ठीक. गोल्टा आहे. किती गेला हो गोल्टा?
1471.
1471. बर, 1471 रुपीज गोल्टा. मीडियमच्या खालचा आणि गोल्टीच्या वरचा गोल्टा.
50.
कुठले काका आज?
1442.
1442. बर, कुठला माल आज? सुक्यानाच ना? 1442. राहिले हे? किती राहिले? 1591. कुठला माल हो?
साकोरे मिक.
साकोरे मिक. बरं, 1591 रुपये. साकोरे मिक्सचा कांदा आहे. सुपर क्वालिटी एकदम. बियाणं कोणतं आहे?
बियाणं रेड फाईव्ह.
रेड फाईव्हचं. बरं, रेड फाईव्हचं. किती माल का बाकी आहे अजून घरी? भरपूर आहे. चाळीत काही नुकसान आहे का? नाही ना? बरं, 1591 रुपये रेट भेटलेला आहे. बघू पुढं काय गेले आज.
ती गेली 1630 गेली.
1630 गेली का? बरं, किती गावचा माल आहे? आणि खेरवाडी.
खेरवाडी, खेरवाडी.
आणि हा?
ती गेली 1380.
1380. गोल्टी चितेगावची का? बरं, 1380 रुपये गोल्टी गेलेली आहे. ओके, सुपर क्वालिटी आहे. आपण 50-55 mm साईज आहे. किती गेले दादा आज? 1630 का? बरं, कुठला माल? खेरवाडी ना? 1630, खेरवाडीचा माल आहे. किती गेले का काही?
1580.
1580. कुठला माल हो?
मांगी तुंगी.
मांगी तुंगी, दसवेल.
येलोरा बियाणं.
येलो बियाणं.
प्रशांत.
प्रशांत. बरं, 1580 ना? बरं, चाळीत काय माल खराब होतोय का?
नाही एवढं.
थोडं प्रमाण आहे का? बरं, 1580. काय पावडर वगैरे वापरता? पावडर वापरता काय? कोणती?
हे नाही एवढं सांगता.
बरं, 1580 रुपये.
शेतकरी नाही इकडं. किती गेले होय? 1580 गेलेले आहे पण 1580 रुपीज. कुठला माल आहे हा? कोठूर. बरं, 1580. बियाणं माहिती का? बियाणं बर. आपले किती गेले?
1551.
1551. कुठला माल आहे?
खडक माळेगाव.
खडक माळेगाव. बियाणं?
प्रशांत.
प्रशांत. किती माल बाकी आहे अजून?
सुरुवात आहे आत्ताशी.
सुरुवात आहे आताची. चाळीत कसा निघतोय माल?
चांगला माल आहे.
चांगला आहे ना? बरं, 1551. साईज 50-55, पावडर लावलेली. काय भाव गेले होय? साडे पंधरा. पावडरमुळं थोडा कमीच गेला, साडे पंधरा गेलेले आहे. काय भाव गेले काकी? 1500. कुठला माल आपला? कुठला आहे माल? सुक्या ना. 1500 रुपये. किती माल बाकी राहिला अजून? माल किती बाकी राहिला? 50-60 क्विंटल. कसा निघतोय चाळीत? खराब आहे, भरपूर खराब आहे का? 40% खराब झाला. बरं, 40% खराब आहे. 1505 रुपये गेलेला आहे माल. बघू पुढं. किती गेले होय? गाव काय भाव राहिले? 1665. मीडियम साईज आहे पण किपिंग क्वालिटी चांगली आहे ती. 1665 रुपये गेलेले. कुठला आहे माल आपला? कानळच. बियाणं माहिती आहे का? गाव कोणतं?
पहिलं गावठी बियाणे आहे.
गावठी. 1605. किती? सोळाशे किती? पासष्ट ना? हो, 1665 रुपये. किती गेले होय? 1575. कुठला माल? कानळच. बर, 1575 रुपये. सुपर क्वालिटी, कलर चांगला आहे, साईज 50-55 mm पर्यंतची आहे. किती गेले?
1751.
1751. कुठला माल आपला? कानळ. 1751 जाईल. बियाणं माहिती का? बियाणं प्रसादचं ना? बर, 1751. सुपर क्वालिटी, 1751 रुपये रेट भेटलेला आहे. प्रसाद बियाण्यास कांदा आहे, मस्त आहे. हे भाव गेले 1560. कुठला माल? कांदा. 1560 रुपये. किती गेले होय? 1530. 1530 रुपये. कुठला माल आपला? हिवाळ. किती गेले आपले? 1490. कुठला माल हो? वने. बरं, चाळीत कसा निघतोय माल? खराब आहे का? बरं, 1490. का काही किती गेले?
1600.
1600.
हा.
कुठला माल?
चितेगावचा.
चितेगाव, 1600 रुपये. किती गेले?
1781. सुपर क्वालिटी एकदम, साईज, कलर, प्रीमियम क्वालिटी एकदम. 1781 रुपये रेट भेटलेला. कुठला माल?
कसबे सुक्याना.
कसबे सुक्याने. 1781 रुपये हो गेले का काय?
1481.
1481 का? बरं, 1481 rupees, 1481 रुपये. किती गेली गोल्टी?
1400.
1400. रामाचे पिंपळसचा माल आहे. 1400 रुपये गोल्टी राहिले. पावती. ओके. ही किती गेली गोल्टी?
1400.
1400. बरं, ही पण 1400. पावती आहे. हो गेली का? 1616. कुठला माल हो? मोहाडी. 1616 रुपये. 1595, 45. बरं, 1545 रुपये. कुठला माल?
दात्याना.
दात्यानं. बियाणं माहिती?
येलोरा.
येलोरा. 1545 रुपये. किती गेले हो हे? 1660. बर. भाऊ, किती गेले? 1570. 50-55 mm साईज. कुठला कांदा?
कोळगाव.
कोळगाव. 1570 रुपये. चाळीत कसा निघतोय माल? खराब आहे का? बरं, किती माल बाकी आहे अजून? 5-6 ट्रॅक्टर. बरं, 1570 गेले. किती गेले हो हे? 1631. 21. बरं, कुठला माल?
चांदोरी.
चांदोरी. 1621 रुपये गेलेला आज. भाऊ, किती गेले हे? गाव 1652. कुठला माल आपला? तामसवाडी. 1652. बियाणं माहिती आहे? अंबारचं का? बरं, चालेल.